लाईक डन ताई, thank you Sonal. काय नाही संगीताजी, निवांत आहे ताई, आराम करत. लाईक करा. झोप झाली का ताई? कुठला ग सोनल, झोप का पीप? तुम्ही काय म्हणताय संगीताजी? बोला चिमणी ताई, काय जेवण केले? टमाटी चटणी, चपाती, शेंगाची आमटी, भात. झालं का जेवण? हो. ओम दादा माझ्यासोबत बोल. बोल ताई, येतो मी नंतर, आता चाललोय जेवायला. बरोबर सॅम. संगीता ताई नमस्कार. आकाश का गेला? बोला प्रकाश भाई. गेला पाखरू पण गेलं. हाय ताई, लाईक डन ताई. हाय पतू, जय मल्हार पतू. जेवण झालं का पतू? ओमकार टायगर अभी जिंदा है. संगीता ओ my नमस्कार हो. दिसतोय ताई आता व्हिडिओ. हो बघितलं, तुझं चॅनल चेकआउट केलं बरं का. तुझे व्हिडिओ दिसत नव्हते मला, पण तुझं चॅनल चेकआउट केलंय म्हणून तर म्हटलं ना परवा तुला मी तुला कुठं तर बघितलंय बघितलंय म्हणून. बोल निकिता. ज्योती कोण बोलत नाही? बोलत आहे की ग निकू, बोल. बोलत आहे ना काय? ए बोलत आहेत की ग, बोल. लाईक केलं का मग? हो ना सोनल, लाईक केलं. निक्की हाय ग, बोलत आहे ना. मुंबई जात आहे, स्कूटीवर आहे, तीस मिनिटे लागतील. बोल बघ भाई. मी भाजी भाजी खाल्ली. हो का, बर बर. वहिनी साहेब काय म्हणता अजून? व्हिडिओ बन बा हो हो बनवले बनवले. कमेंट पण करत जावा ना मग. करते करते सोनल. बर बर, सावकाश जा भाई. पतू की दिवानी दुन दनी की पागल कुठे आहे? दनी की पागल नको बोल. हा जात आहे बाई. गपरे.
दिल दीवाना न जाने कब प्यार से. मला समजलं ना मग. बर बर सोनाली, करेन नंतर. पतू की दिवाणी कुठे दिवाणीमध्ये गेली आहे. निक्कू, तू डॉक्टर आहे का? पतू बाय भाई बाय. आलोच मी दोन मिनिटं. ज्योती, मी तुला चार लाईक करून जातो. हो का टायगर बी जिंदा आहे. बर. पण माझ्यापेक्षा तुझे व्हिडिओ छान असतात ताई. हो का? धन्यवाद सोनाल. धन्यवाद धन्यवाद सोनल. झालं का जेवण सोनल? निकिता, तुम्ही पण लाईव्ह येता का? साडी आणि ब्लाऊज छान दिसत आहे. धन्यवाद. धन्यवाद सोनल. हो झाले ना, तुमचे झाले का? हो, माझं पण झालं.